सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मराठवाडा व विदर्भामधील काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व अठरा जुलैला कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे ते विदर्भापासून पाहू. विदर्भामध्ये मित्रांनो भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम तसेच चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो येलो अलर्ट दिलेला आहे, तर काही ठिकाणी रेड अलर्ट पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. एकंदरीत विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील अकराही जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर मराठवाड्यामध्ये मित्रांनो रेड अलर्ट पाहायला मिळतोय. नांदेड, परभणी, हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. स्क्रीनवरती बघू शकताय, नांदेड, परभणी, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. सेलू, पाथरी, परतूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जालना, छत्रपती संभाजीनगर, माजलगाव, परळी, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. लातूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला संपूर्ण भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच धाराशिव, बीड, माजलगाव, केज, भूम, परांडा, वाशी, कळंब, तुळजापूर या भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण मराठवाड्याचा विचार केला तर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना तसेच या ठिकाणी लातूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर बीड, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये देखील आपल्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नगर, सोलापूर या संपूर्ण भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या कोकणपट्टीच्या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळत आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळत आहे. कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र तसेच या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. परंतु मित्रांनो या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.